बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. संत श्रेष्ठ जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना साष्टांग मी दंडवत घालतो, त्यांच्या समोर नतमस्तक होतो. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज याच पवित्र भूमीवर संत तुकाराम महाराजांच्या दर्शनाला आले होते. शिवरायांना तुकाराम महाराजांचा आशीर्वाद आणि मार्गदर्शनही लाभलं. अशी पवित्र भूमी आहे. इथं येण्याचा भाग्य आणि संधी मला आपण प्राप्त करून दिली. म्हणून मी पुरुषोत्तम महाराजांना मगाशी सांगत होतो की मी इथं संतांच्या वंशजांच्या बरोबर सगळ्या मान्यवरांच्या सोबत खाली बसतो, पण म्हणाले आज तुम्हाला खाली बसता येणार नाही, आमचा आग्रह आहे, आमचा कार्यक्रम आहे. खरं म्हणजे धर्माचं अधिष्ठान आणि अध्यात्मकाचं अधिष्ठान हे राज्याचं अधिष्ठानापेक्षा धर्म अधिष्ठान केव्हाही वरती असतं.